तुम्ही चिकन खाता का? मग ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण नागपूर येथे बर्ड फ्लूचा उद्रेक झाला असून शेकडो कोंबड्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य सरकारच्या नागपूर येथील प्रादेशिक अंडी उबवणी केंद्रातील पोल्ट्री फार्ममधील कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे. बर्ड फ्लूची लागण झाल्याने या कोंबड्यांचा मृत्यू झाला असल्याचे समोर आले आहे. राज्य सरकारच्या नागपूर येथील प्रादेशिक अंडी उबवणी केंद्रातील पोल्ट्री फार्ममधील काही कोंबड्यांचा अचानक मृत्यू झाला. गेल्या काही दिवसात शेकडोंच्या संख्येने कोंबड्यांचा मृत्यू झाला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात कोंबड्यांचा मृत्यू झाल्याने पशुसंवर्धन विभाग सतर्क झाले. तसेच पशुसंवर्धन विभागाने या संदर्भात तपासणीसाठी मृतक कोंबड्यांचे नमुने तपासणीसाठी पुणे आणि भोपाळ येथील प्रयोगशाळेत पाठवले होते. या प्रयोगशाळेतील अहवाल अखेर प्राप्त झाला असून या कोंबड्यांचा मृत्यू बर्ड फ्लूमुळे झाला असल्याचे समोर आले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.